कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती रॅली काढली. शहरातील प्रमुख मार्गावरून पायी व सायकल रॅली काढण्यात आली. मतदान जनजागृतीच्या अनुषंगानं निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. निवडणुका हा लोकशाही प्रक्रियेचा कणा आहे. विशेषतः निवडणुकांमध्ये स्थानिक स्तरावरील समस्यांची सोडवणूक करण्यासाठी मतदानाच्या माध्यमातून योग्य प्रतिनिधी निवडणं आवश्यक आहे. या निवडीवरच विकासाचं नियोजन आणि सामाजिक विकास अवलंबून असतो. म्हणून मुक्त आणि निर्भय वातावरणात मतदारांनी मतदान करायला हवं. निवडणुकांच्या वेळी कोणत्याही प्रलोभनाला किंवा दबावाला बळी न पडता आपल्या मताधिकाराचा उपयोग करायला हवा. योग्य पद्धतीनं केलेलं मतदान आपल्या हक्काचं रक्षण करण्याच्या दृष्टीने टाकलेलं पहिलं पाऊल असतं, हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. मतदार म्हणून आपल्याला असलेल्या अनेक अधिकारांबाबत जागरूक राहिल्यास देशातील लोकशाही व्यवस्था अधिक मजबूत होण्यास मदत होऊ शकेल. या दृष्टीनं मतदारांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं भव्य मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. या जनजागृती रॅलीनं शहरातील ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेतलं. या रॅलीत राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, एन सी सी छात्र यांनी सहभाग घेतला होता. विविध घोषवाक्य असलेले फलक विद्यार्थ्यांच्या हातात होते. जनजागृती रॅलीचे व निबंध स्पर्धेचं आयोजन महाविद्यालयाचे सहाय्यक शिक्षक एस आर मिसाळ व सहाय्यक शिक्षिका सौ पी एस कांबळे यांनी केलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, राष्ट्रीय सेवा योजनेचे विभाग प्रमुख A Y Kumbhar, N C C विभाग प्रमुख lieutenant V S Thorat, S D Maskar, S D Bhoje, S S Gadade, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.